हेअरस्टाईल करायला मला येत नाही आणि स्टाईल करण्याएवढी वेळ नाही आहे, काय करायचं नेमकं? नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. जर पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे आणि आपण आज एक खूप सिम्पल हेअरस्टाईल करणार आहोत. मतलब ज्यांना हेअरस्टाईल करताच येत नाही त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ बघून हेअरस्टाईल करू शकता. फक्त 5 मिनिट लागणार आहेत आणि कोणताही स्टायलिंग टूल आपण यूज नाही करणार आहोत. No straightener, no crimper or no curler, फक्त थोडेसे क्लिप्स लागणार आहेत आणि खूप सिम्पल हेअरस्टाईल आपण करणार आहोत. सो फटाफट व्हिडिओ स्टार्ट करू आणि व्हिडिओच्या एंडला सबस्क्रायबर शाउटआउटसुद्धा देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात आधी पूर्ण केस मागे घ्यायची आहेत आणि फक्त समोर थोडासा पार्ट आपण पुढे ठेवणार आहोत, बाकीचे सगळे केस मागे घ्यायचे. क्राऊन एरियामध्ये जर तुम्हाला व्हॉल्यूम हवा असेल तर काय करायचं, थोडीशी केस घ्यायचे आणि त्याला थोडंसं बॅक कोंब करून घ्यायचं, म्हणजे खूप जास्त फ्लॅट नाही दिसणार, तर थोडंसं बॅक कोंब करून घ्यायचं. आणि आता जे मागे केस आहेत त्यांची आपण फक्त एक साधी वेणी घालणार आहोत. जास्त मेहनत करण्याची गरज नाही आहे, फक्त एक साधी वेणी घालायची आहे. आणि वेणी घालताना खूप जास्त टाईट नसायला पाहिजे आणि खूप जास्त लूजही असायला नाही पाहिजे. आणि ही वेणी आपण पूर्ण एंडपर्यंत घालणार आहोत. आणि आता वेणी पूर्ण घालून झाल्यानंतर आपण थोडे थोडे सेक्शन घेऊन ह्या वेणीला लूज करून घ्यायचं लाईक दिस. आणि एखाद दुसरा केस बाहेर जरी आला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्याने तो मेसी लुक दिसेल. त्यामुळं जास्त केस असे बाहेर निघत असेल तरी it's okay, Messi look येणार आहे. ओके, आता आपण ही वेणी घालून झालेली आहे. ह्याला मागे आपण राऊंड करणार आहोत आणि यू पिनने ह्याला सिक्युअर करून घ्यायचं. आता जो फ्रंट सेक्शन आहे त्याला आपण काय करणार आहोत, फक्त ट्विस्ट करून घेणार आहोत लाईक दिस. आणि थोडंसं लूजच ट्विस्ट करायचं आहे. खूप टाईट हेअरस्टाईल केलं तर ते फेसला खूप टाईट लुक देतं आणि नाही चांगलं वाटत. त्यामुळे आपण काय करणार आहोत, लूज करणार आहोत. आणि त्याला तुम्ही वाटेल तर पूर मागे पण घेऊ शकता, पण जर तुमचा फोरहेड मोठा असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याला थोडंसं फ्रंटनं कवर करून मागे असं तुम्ही त्याला पिन करू शकता.
आणि इथून मी थोडेसे लूज हेअर सोडत आहे, सो that tight नाही वाटत आणि लुक पण छान वाटेल. हेअरस्टाईल झाल्यानंतर त्याला तुम्ही स्टाईल करण्यासाठी भरपूर सारे ॲक्सेसरीज यूज करू शकता. जे पण तुम्हाला आवडतात ते तुम्ही यूज करू शकता. मी स्पेशली गजरा यूज करते, कारण आपण महाराष्ट्रीयन फंक्शन्समध्ये गजरा लावणं म्हणजे हे खूप म्हणतात ना की सौभाग्यवतीचं एक निशाण असतं. त्यामुळं गजरा हा खूप आपण वापरतो, त्यामुळं सगळ्यांच्याकडे एक गजरा असतोच. आणि हा रिअल गजरा नाही आहे, ऑनलाईन तुम्हाला भरपूर सारे असे गजरे मिळून जातील. मी एखादा मिळाल तर लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. तर हा मी यूज करणार आहे, कारण गजऱ्याचा लुक हा कधीच चुकीचा नाही वाटत. त्यामुळं हा मी राऊंड अप करते आहे. माझ्या जुडा जो आपण केला आहे त्याच्यावरती मी हा राऊंड अप करून ह्याला फक्त सिक्युअर करणार आहे. आता तुम्ही बघितलं असाल की हा हेअरस्टाईल जो आहे तो किती सिम्पल होता आणि फक्त 5 मिनिट लागले करण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा मेकअप लुक जर तुम्हाला आवडला असेल तर ह्याचा ट्युटोरियल, स्टेप बाय स्टेप ट्युटोरियलसुद्धा माझ्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही तो नक्की जाऊन बघा. जर तुम्हाला मेकअपमध्ये इंटरेस्ट असेल तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि जे शाउटआउट आहेत माझ्या नवीन सबस्क्रायबर्सचे ते मी आता क्विकली देणार आहे. Thank you so much Shraddha Jadhav, thank you so much Sangeeta Pagare, thank you so much Madhuri, thank you so much Poonam, thank you so much Meenakshi and thank you so much Shobha Wagh. Thank you so much for subscribing to my channel आणि खूप छान कमेंट्स लिहिली होती तुम्ही. सो काही जर तुम्हालाही वाटत असेल की मी तुमचे नावसुद्धा असेच माझ्या चॅनलवरती घेऊ, तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर काही व्हिडिओ रिक्वेस्ट असेल तर तीसुद्धा लिहा आणि I will make sure that I make a video on that very soon. आणि आतापुरतं एवढंच. जय महाराष्ट्र.